नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण उभे राहून करावयाची आसनं बघितली. आता आपण बसून करावयाची आसनं कशी करायची बघूया. एक लक्षात ठेवा, स्थिरम सुखम आसनम. आसनामध्ये पूर्ण स्थितीमध्ये आपल्याला सुख आणि स्थिरता अनुभवता आली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊन सहज जे जमेल, जसं जमेल तसं करूया आणि हळूहळू आपला जसा सराव होईल तसा चांगल्या पद्धतीने आपण करू शकू आणि त्याचा फायदा आपल्या आरोग्याला चांगला होईल, दुष्परिणाम होणार नाही याची काळजी घेऊया सगळ्यांनी. सुरू करूया. पहिलं आसन आहे भद्रासन. आसनाची मूळ स्थिती दंड स्थिती आहे ही, याला म्हणायचं दंड स्थिती. सरळ बसलोय मी. त्याच्यानंतर उजवा पाय बेंड करा, डावा पाय बेंड करा गुडघ्यामधून आणि इथं पाठीमागं आणा असा, जेवढं जातंय तेवढं आणायचं आणि हे सरळ खाली टेकवायचा. या स्थितीमध्ये 10 ते 30 सेकंदापर्यंत थांबायचं आहे. And relax. हे जात नसेल तर थोडं बटरफ्लाय असं केलं तरी चालेल तुम्हाला, मग चांगल्या पद्धतीनं ते जमेल. पुढचं आसन आहे वज्रासन. दंडस्थिती, उजवा पाय गुडघ्यामध्ये बेंड केला, पाठीमागच्या बाजूला असा बसवला, डावा पाय गुडघ्यामध्ये बेंड करायचा आहे आणि सरळ बसायचं आहे. तळहात मांडीवर आकाशाच्या दिशेने. या आसनामध्ये खूप अवघड आसन आहे, पण जेवणानंतर हे एकच आसन आहे असं केलं जातं वज्रासन. पाठीचा कणा आपला ताठ राहतोय, मेरुदंडासाठी अत्यंत उपयुक्त आसन वज्रासन. बॅक साईडनं दाखवतोय मी. टाचा बाजूला सरकवायची आहे ती आणि असं बसायचं आहे सरळ. नंतर काही लोक असं बसतात, असं बसतात, असं पण बसतात. हे चुकीचं करू नका, सरळ आहे. सोडताना सावकाश, उजवा पाय सरळ करायचा आणि डावा पाय सरळ करायचा. वज्रासनाला वीरासन सुद्धा म्हटलं जातं. त्याच्यानंतर पुढचं आहे अर्ध उष्ट्रासन, जे सुरुवातीला करतायत, नवीन आहेत, ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी अर्ध उष्ट्रासन आहे. साईड पोज दाखवतोय मी. उजवा पाय उचलला, गुडघ्यामधून बेंड केला आणि पाठीमागे नेला. वज्रासनामध्ये बसायचं आहे सरळ, एकदम सोपं. गुडघ्यावरती उभं राहायचं आहे, दोन्ही हात कमरेवरती आणि अर्ध चक्रासन आपण मगाशी उभं राहून केलं तसं आहे, फक्त गुडघ्यावर आहे अर्ध उष्ट्रासन. श्वास घेत पाठीमागं या स्थितीमध्ये सामान्य श्वास 10 ते 30 सेकंदापर्यंत थांबायचं आहे. चक्कर येत असेल तर करायचं नाही. कमरेसाठी अत्यंत उपयुक्त अर्ध उष्ट्रासन. ज्यांना सराव आहे, चांगलं करू शकतायत, बॅलन्स आहे, अशाने पूर्ण उष्ट्रासन करायचं आहे. काय करायचं आहे? अर्ध उष्ट्रासनामध्ये जा, सरळ हा हात इथं ठेवा, उजवा हात उजव्या टाचेवरती ठेवा, डावा हात डाव्या टाचेवरती ठेवा, हात दाखवा आणि आपली कंबर पुढच्या दिशेनं खेचा. हार्ट प्रॉब्लेमवाल्यांनी करू नका. सर्वायकल स्पॉन्डिलायसिस असेल, कमरेचे विकार असतील, मणक्याचे विकार असतील, जेवढं सहज जमतंय तेवढं करा. नॉर्मल ब्रिदिंग 10 ते 30 सेकंदापर्यंत स्थिरम सुखम आसनम. श्वास घेत वरती अँड रिलॅक्स. वज्रासनामध्ये बसायचं आहे आणि उजवा पाय सरळ आणि डावा पाय सरळ. हे झालं उष्ट्रासन अर्ध आणि पूर्ण. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे शशांकासन, ज्याला आपण चाइल्ड पोज म्हणतो. खूप सुंदर आसन आहे. कसं करायचं ते बघूया. ही साईड, याची पण साईड पोज दाखवतोय. वज्रासनामध्ये बसा, दोन्ही गुडघ्यामध्ये अंतर घ्या, हात वरती करा, श्वास घेत खेचा थोडं वरच्या दिशेनं आणि सावकाश खाली जाऊया. हात पुढे खेचा, हनुवटी, कपाळ किंवा नाक जे जमते ते जमिनीला.
10 ते 30 सेकंदापर्यंत विश्राम. Normal and deep breathing. जिकडे ताण पडतोय तिकडे लक्ष. आणि सावकाश वरती येऊया. दोन्ही गुडघे जुळूया, उजवा पाय सरळ करूया आणि डावा पाय सरळ करूया. त्याच्यानंतर पुढचं आसन आहे उत्तान मंडूकासन. सेम स्थिती, वज्रासन, दोन्ही पायामध्ये अंतर, गुडघ्यामध्ये. उत्तान मंडूक म्हणजे बेडकाप्रमाणे आपली स्थिती होते. बेडक असा बसलेला असतोय बघा. दोन्ही हात काय करायचं आता, उजवा हात घ्या दंड कानाला आणि डाव्या खांद्यावरती पाठीमागच्या बाजूला ठेवायचा आहे उजवा तळहात. परत डावा हात वरती आणि क्रॉस करून पाठीमागं दाखवा. हात क्रॉस करायचे पाठीमागच्या बाजूला सरळ. आणि या स्थितीमध्ये मान सरळ, पाठीचा कणा ताठ, डोळे बंद. उत्तान मंडूकासन, स्थिरम सुखम आसनम. 10 ते 30 सेकंदापर्यंत थांबायचं आहे. वरचा हात सुरुवातीला काढूया, डावा हात वर आहे, उजवा हात सरळ करूया आणि रिलॅक्स. वज्रासन, पाय सरळ आणि विश्राम. त्याच्या पुढचं आसन आहे मरीचासन किंवा वक्रासन. दंड स्थिती, उजवा पाय उचला, इकडं असेल इकडे ठेवा, बघ जमतंय का बघा. आणि इथं पाठीमागे जायचंय, वक्रासन.
हनुवटी खांद्यावरती, पाठीमागं लक्ष. श्वास सोडत पुढे या. रिलॅक्स. ज्यांना जमत नाही त्याने असं सरळ केलं तरी चालेल. पाय सरळ. वक्रासन डाव्या पायाने. गुडघ्याच्या जवळ तळपाय ठेवायचा आहे. इकडं जमत असेल तर इकडे ठेवा. इथं कमरेला ट्विस्ट आहे आणि पाठीमागं. 10 ते 30 सेकंदापर्यंत होल्ड करायचं आहे. Body relax. जिकडे ताण पडतोय तिकडे लक्ष आणि सावकाश हात सोडूया, सरळ करूया, पाय सरळ करूया आणि आरामशीर बसूया. या ठिकाणी बसून करावयाची आसनं, आसनांचा क्रम आपला पूर्ण झालेला आहे. अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनलेला आहे. करा योग, रहा निरोग. धन्यवाद. जय हिंद.